नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अगदी आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण मात्र आता लवकरच येणार आहे. कारण अर्णवच्या मनामध्ये आता ईश्वरीविषयी प्रेम आहे, परंतु अर्णवसमोर जो काही सत्याचा उलगडा आता होत असतो, कारण आता अर्णवला हे समजलेले आहे की ईश्वरी आणि राकेश यांच्यामध्ये नक्की काहीतरी सुरू आहे. परंतु आता जेव्हा ईश्वरी म्हणून जाते की सर राकेशजी खरंच खूप चांगले आहेत, त्यांच्या मनामध्ये आता काही नाही, तेव्हा आता लगेच अर्णवच्या डोक्यामध्ये आता विचार आलेला असतो. कारण आता अर्णव हा इतका वाईट त्याला वाटलेले असते, कारण ईश्वरीच्या मनात राकेशविषयी काहीतरी आहे आणि नक्की तो आता काहीतरी म्हणत आहे. त्यानंतर मात्र आता अर्णवला हे सर्व काही समजते, कारण आता जयुआत्या जे काही बोलून जाते, राकेशच्या मनामध्ये ईश्वरीविषयी प्रेम आहे, नक्की काहीतरी भावना ईश्वरीविषयी आहे असे आता जयुआत्या जेव्हा बोलते आणि तेव्हा मात्र आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. कारण अर्णव हा ईश्वरीसोबत दारातच आलेला असतो ईश्वरीचे सामान वगैरे घेऊन. तेव्हा मात्र आता असं म्हटल्यानंतर जे काही अर्णवला आता धक्का बसतो. अर्णव आता सुप्रियाचं बोलणं ऐकत असतो, कारण आता सुप्रिया म्हणत असते की हो, आता राकेशच्या मनात जरी आता ईश्वरीविषयी काहीतरी असेल, परंतु आता लवकरच ईश्वरीचे बाबा इकडे येणार आहेत. ईश्वरीचे बाबा इकडे आल्यानंतर आता सत्याचा उलगडा तर होणार असतो, परंतु मित्रांनो आता जयात्याने ईश्वरीच्या बाबांना म्हणजे संजयला इकडे घाईने बोलावून घेतलेले असते. राकेश मात्र आता मोबाईलमध्ये सर्व काही डोकावून बघत असतो. तेव्हा मात्र आता राकेशला जे सी सी टी व्ही फुटेजचं कॅमेरा आहे तर तो आपल्या मोबाईलमध्ये संजय तेथे आला की नाही आणि तेथे कोण कोण येते, काय काय होते हे सगळं काही अगदी डोकावून बघत असतो. आणि त्याच वेळेस मात्र आता संजय बॅग वगैरे भरून आता इकडे मुंबईला आलेला असतो, कारण आपल्या मुलीने इतकं मोठं दुकान टाकलं आणि त्या दुकानाच्या उद्घाटनाला आपण नाही म्हणून आता संजय घाईने मुंबईला येतो. मुंबईला आल्यानंतर मात्र आता राकेशला समजते की नक्की सासरीबुवा तर आता इकडे आलेले आहेत. आता सासरीबुवा आले तर मात्र आता लग्नाला अगदी वेळ लागायला नको, लवकरात लवकर ईश्वरीविषयी आपल्याला त्यांच्याशी बोलावं लागेल. सासरीबुवा आले म्हटल्यानंतर आता आपल्याला तर आनंदच व्हायला हवे, कारण ते आल्यानंतर आता लवकरच जयआत्या आपल्या लग्नाचा विषय त्यांच्याजवळ काढतील आणि नक्की आपलं ईश्वरीसोबत लग्न होईलच. आता कोणीच आता हे टाळू शकत नाही आणि त्या अर्णवला कसं दूर करायचं हे मात्र आता आता आपल्यालाच माहिती आहे. शेवटी आता राकेश इकडे ईश्वरीबरोबर लग्न करण्याचे स्वप्न बघत असतो, परंतु मित्रांनो आता होते तर काय, कारण आता इकडे संजय आलेला असतो आणि संजय समोर सुद्धा मात्र ह्या राकेशचं सत्य येणार असते. परंतु त्या अगोदर मात्र आता अर्णव आणि ईश्वरी जे काही त्यांचं नवीन दुकान आहे म्हणजे ईश्वरीला जे काही स्वीट्स क्लाउड किचन टाकून दिलेले आहे, तर अर्णव सारखा आता ईश्वरी सोबतच असतो. कारण आता अर्णवच्या मनामध्ये अर्णव सारखा हाच विचार करत असतो की ईश्वरी आणि राकेश यांच्यामध्ये नक्की काय नातं आहे आणि घरचे सगळेजण त्यांच्याबद्दल अगदी लग्नाचा विचार करतात. मग नक्की आता ईश्वरीच्या तोंडावरूनच आपण सगळं काही सत्य ऐकायला हवे आणि त्या दिवशीसुद्धा अर्णव आपल्याला बघताच लगेच तिथून निघून का गेला असेल? तर आता हे जे काही राकेश आणि राजेश आहे तर हे आपले जिजू तर नसेल ना, असा अर्णवला आता संशय आलेला असतो. अर्णव आता सारखा त्याच विचारत असतो. त्यानंतर आता ईश्वरी आणि जे अर्णव आहे तर ते तेथे क्लाउड किचनच्या त्या रूममध्ये आलेले असतात. ईश्वरी छान आता मिठाई तयार करण्याची अगदी तयारी करत असते आणि आता सर्व तयारी तिने तर केलेली असते. अर्णव आता तिच्यासोबतच असतो. अर्णव खुर्चीवर समोर बसलेला असतो. अर्णवसुद्धा इतका खुश असतो आणि ईश्वरीसुद्धा इतकी खुश असते. परंतु अर्णवच्या मनामध्ये हेच असते की नक्की हा राकेश कोण आहे, राकेशचा एखादा फोटो तर ईश्वरीच्या मोबाईलमध्ये असेलच, मग नक्की आपल्याला फोटोवरून कळेल की नक्की हा राकेश आहे तरी कोण, आपल्या अंजलीताईला फसवणारा राजेश तर नसेल ना. आता ही खात्री आपल्याला सगळं काही समजून घेण्यासाठी आणि ईश्वरीचा आणि त्याच्यामध्ये काहीतरी प्रेम वगैरे आहे की काय, तो ईश्वरीवर प्रेम करतो आणि ईश्वरीच्या मनात सुद्धा काही आहे की नाही, म्हणून तो सगळं काही आता ईश्वरीकडून विचारण्याचं ठरवतो. अर्णव आता तेथे बसलेला असतो तर ईश्वरी मस्त जिलेबी काढत असते. ईश्वरीचे हात वगैरे भरलेले असतात. तेव्हा आता अर्णव गप्पा करता करता ईश्वरीला विचारतो की ईश्वरी म्हणजे मिस इंदोर, अगं हा राकेश आहे तरी कोण, कारण मी आत्तापर्यंत राकेशला तर बघितलेले नाही. मग त्या दिवशीसुद्धा ते राकेशजी आले होते, परंतु तुला तू जेव्हा पाल बघितली आणि पाल बघून तू इतकी जोरात किंचाळली तेव्हा मात्र तेवढ्यात ते राकेशजी निघून गेले. मी काही अजून त्या राकेशजींना बघितलेले नाही आणि नक्की ईश्वरी तुझ्या मनात राकेशविषयी काहीतरी आहे का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा, राकेशजी खरंच चांगले आहेत आणि राकेशजी खूप मदत करतात. जशी तुम्ही मला मदत करतात एका फ्रेंडप्रमाणे, तर तसेच ते सुद्धा एका फ्रेंडप्रमाणेच मला मदत करतात आणि खरंच तुम्ही जर एकदा त्यांना भेटला तर खरंच खूप छान होईल, तुम्हालासुद्धा ते नक्की आवडतील. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणत असते की हे बघा सर, मी तुम्हाला त्यांची भेट घडूनच देते आणि ती जिलेबी करायला परत लगेच सुरू होते. परंतु अर्णव तिला म्हणतो की मला एखादा तुझ्याकडे मोबाईलमध्ये फोटो तर असेल, कारण मी आत्तापर्यंत राकेशजींना नाही बघितले, मग तुझ्या मोबाईलमधील फोटो असेल तर तू मला दाखव. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर माझे हात तर भरलेले आहे, म्हणून ती आपले दोन्ही हात अर्णवला दाखवते. आता अर्णव दाखवते आणि म्हणते की हे बघा सर, मोबाईल तेथेच आहे, तुम्ही मोबाईलमधून नक्की राकेशजींचा फोटो बघू शकतात. तेव्हा आता ईश्वरी स्वतःचा मोबाईल जेव्हा आता अर्णवकडे देते. अर्णवकडे आता जेव्हा मोबाईल दिलेला आहे ते मात्र मोबाईलमधील तो फोटो बघून आता जेव्हा अर्णव मोबाईलमधील आता तो फोटो बघतो तर अर्णवसमोर आता ह्या राकेशचं सत्य आलेले असते. कारण हा राकेश दुसरा तिसरा कोणी नसून तो तर मात्र आपला अंजलीचा नवरा म्हणजे आपले जिजू आहेत. तेव्हा मात्र आता जेव्हा ईश्वरी जिलेबी करत असते, अर्णव फोटो बघून अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. कारण आता राकेशजीबद्दलचे जे काही फोटो आहे तर ते ईश्वरीच्या मोबाईलमध्ये आता बघितलेले असतात. तेव्हा मात्र आता फोटो बघून मात्र रा अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. शेवटी अर्णवला राकेशबद्दल सर्व काही माहिती होते. म्हणजे जो कोणी आता ईश्वरीसोबत राहणारा आहे तो मात्र दुसरा तिसरा कोणी नसून तो तर आपले जिजू आहेत आणि ते ईश्वरीला सुद्धा फसवतात. त्यांच्याकडून कधीही आपण अशी अपेक्षा केली नव्हती. त्यामुळे मात्र आता अर्णवला तर इतका राग येतो. अर्णव खूपच रागवलेला असतो. काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होती. म्हणून मात्र आता लगेच तो घाईने आता अंजली बरोबर म्हणजे काही आता हा प्रेमाचे नाटक करत आहे आणि इकडे ईश्वरीला सुद्धा फसवत आहे. कारण आता म्हणजे अर्णवसमोर हे सुद्धा आलेले असतात. आता इकडे ह्या घरामध्ये ईश्वरी आणि राकेश या दोघांच्या लग्नाचा सुद्धा विषय घेतलेला आहे. म्हणून मात्र आता अर्णवच्या हे लक्षात येते की म्हणजे राकेश म्हणजे राजेश आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून तर ते आपले अंजली ताईचे मिस्टर आहेत जिजू. आता जिजूंना नाही सोडायचं. जिजू आता प्रत्येकाला फसवतात, त्यामुळे मात्र जिजूंना त्यांच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. अर्णव आता इतका भडकून गेलेला असतो. कारण आता ईश्वरीच्या मोबाईलमध्ये राकेशचा फोटो बघून अर्णवच्या पायाखालची जमीन सरकून आता राकेश इकडे लग्नाचे सुद्धा ईश्वरीबरोबर नाटक करत आहे. म्हणजे तो ईश्वरीला सुद्धा फसवतो, ईश्वरीच्या घरच्यांना सुद्धा फसवतो. म्हणजे मात्र आता जे काही आहे ते मात्र आता विसरून आपल्याला चालणार नाही. शेवटी आता ह्या राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा तर मिळायला हवी असे मात्र आता त्याने ठरवलेले असते. आता आपल्या अंजली ताईला फसवतो, आपल्याला सुद्धा फसवतो. नक्की आता या सगळ्याचा उलगडा आपल्याला करावाच लागेल. म्हणून मात्र आता राकेश पूर्णपणे अगदी हा म्हणजे त्याचा गैरसमज झालेला असतो. तो आता ईश्वरीवर सुद्धा चिडतो. ईश्वरीला आता राकेश जे काही फसवतो ते माहिती नसते, परंतु अर्णव सर काय इतके चिडलेले असतील, काय झाले असेल, म्हणून आता सत्याचा उलगडा होऊन आता अंजलीला कसा ह्या राकेश नराधमाच्या तावडीतून मात्र हा सोडवतो आणि सत्याचा उलगडा कसा होतो हे बघणं खरंच आता खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी आता पुढे काय काय होईल, कारण अर्णवला आता हे सत्य समजलेले असते आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये जे काही नाते आहे ते नाते मात्र आता हे अर्णव कसा दूर करतो आणि अर्णव घाईने ईश्वरीशी कसा लग्नाचा निर्णय घेतो हे बघणं आता खरंच खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पुढे काय होतं, अर्णव आणि ईश्वरी एकत्र कसे येतात, कारण आता अर्णव मात्र ईश्वरीला घाईने प्रेमाची कबुली देणार असतो आणि आपल्याबरोबर लग्न करून तो आता जेव्हा राकेशला चांगला धडा शिकवणार असतो. ईश्वरीला तो आपली तर बनवतो, परंतु आता राकेश नराधमाला सुद्धा त्याची जागा कशी दाखवतो, कारण आता घरच्यांनी तर आता राकेशचं लग्न हे ईश्वरीबरोबर ठरवलेले असते, परंतु त्याच अगोदर इकडे ईश्वरीला तयार करून ईश्वरीला प्रेमाचे प्रपोज करून सर्वांसमोर तो आता ईश्वरीला घरी कशी अगदी आपली बायको म्हणून घेऊन येतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.